महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेनं एक मॅन्डेट आम्हाला दिलेला आहे आणि हा मॅन्डेट पाहता येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील महाविकास आघाडीची सत्ता यावी अशा पद्धतीची महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाची इच्छा आणि त्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी आमची असेल. या अधिवेशनामध्ये हे घटनाबाह्य असणारं सरकार, या सरकारमध्ये चाललेला कारभार, प्रत्येक विषयामध्ये हे सरकार फेल गेलेलं आहे. शक्तीपीठ महामार्ग असू दे, प्रीपेड मीटरचा विषय असू दे, 75,000ची नोकर भरती असू दे, सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनच्या बाबतीत झालेली घोर निराशा असू दे, शेतकऱ्यांची या ठिकाणी अवहेलना असू दे, बेरोजगारी वाढलेला प्रश्न असू दे, म्हणजे सगळ्या विषयांमध्ये आज हे सरकार फेल गेलेलं आहे आणि त्याचा जाब आम्ही निश्चितपणे या अधिवेशनामध्ये विचारू. नाही, मला वाटतंय महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रित बसू, या संदर्भातला एकत्रित निर्णय त्या ठिकाणी घेऊ. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की सामान्य माणसांची इच्छा महाविकास आघाडीबद्दल आहे आणि त्यामुळे आम्ही निश्चितपणे एकत्रित राहू. या सगळ्या विषयाची चर्चा वरिष्ठ स्तरावर होईल असं मला वाटतं. आमच्यात कुठलाही वाद नाही, मतभेद नाही आहे. प्रसारमाध्यमांनाही माझी विनंती आहे की आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्रित लढणार आहोत आणि आम्ही आत बसून या सगळ्या गोष्टीची चर्चा निश्चितपणे व्यवस्थित करू. नाही, मला वाटतं आपण कायदा आणि सुव्यवस्था बघितली तर गेल्या 1.5 वर्षामध्ये कायदा आणि सुव्यवस्था या राज्यामध्ये आहे का अशी शंका निर्माण होते. पुण्यातलं प्रकरण असेल, वाढलेलं ड्रग्स हा महाराष्ट्रातला एक मोठा विषय त्या ठिकाणी झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये बघितल्यानंतर नेमकं लक्ष गृह खात्याचं कायदा सुव्यवस्थेवर आहे का नाही हा प्रश्न निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचाही जाब आम्ही निश्चितपणे या अधिवेशनामध्ये विचारू. नाही, आमची भूमिका आहे. काल देखील आम्ही विरोधी पक्षनेते सगळ्यांची जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये नीटचा विषय, पेपर लीकचा विषय घेतलेला आहे. पेपर लीक संदर्भातला कायदा या अधिवेशनामध्ये यावा अशी आमची अपेक्षा असणार आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सी ही एक इंडिपेंडंट सोसायटीच्या रजिस्ट्रेशन खाली असणारी सोसायटी, त्याच्यावरही अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत आणि म्हणून अनेक साऊथच्या राज्यांनी प्रत्येक राज्यामध्ये वेगळी CET असावी. नीटमधून राज्याला योग्य संदेश मिळत नाही, राज्याला वाटा मिळत नाही अशी भावना आहे आणि दुसऱ्या बाजूला ह्या पेपर फुटीमुळे त्याच्यावर शिक्कामोर्तब झाले. नाही, मला वाटतं आता मतदार एवढा दुरावलाय, कितीही घोषणा केल्या तरी त्याचा परिणाम होणार नाही याची खात्री आम्हाला आहे. आमची मागणी काल आहे की तेलंगणाच्या धर्तीवर शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या कर्जमाफी द्यावी, वीज दरामध्ये सवलत देऊन मध्यमवर्गीयांना दिलासा द्यावा, GST मधून मध्यमवर्गीय महागाईला जातोय त्याला त्या ठिकाणी दिलासा द्यावा, त्या संदर्भात किंवा राज्य शासनानं थोडं कम्पेन्सेट करावं आणि महागाई कमी करण्यासाठी काही उपाययोजना कराव्यात अशी आमची अपेक्षा असते.